स्नेहल विजय पाटील हिला हिच्या वारसांना आर्थिक मदत झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वन विभागाने तातडीने लक्ष घातलंच पाहिजे.
घातलंच पाहिजे, घातलंच पाहिजे.
आर्थिक मदत मिळालीच पाहिजे.
शेतात काम करत असताना बिबट्या मागे लागल्याने घाबरून पळत असताना विहिरीत पडून मृत्यू पावलेल्या स्नेहल पाटील हिच्या वारसांना आर्थिक मदत मिळावी म्हणून मराठा महासंघाचे तहसीलदारांना निवेदन. निवेदनावर अखिल भारतीय मराठा महासंघाचे खुशाल भिडे, को जिल्हा कोषाध्यक्ष अशोक भोसले, शहराध्यक्ष नंदकिशोर पाटील, शहर उपाध्यक्ष दादा पाटील, शहर कोषाध्यक्ष विजय पाटील, तालुका उपाध्यक्ष अमोल पाटील, तालुका संघटक शेखर पाटील, शहर संघटक किरण जाधव, मोतीराम मांडोळे, पत्रकार महेश पाटील आदी मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. अधिकार आमचा न्यूज नेटवर्क, chalisgaon.
जय शिवराय.
जय शिवराय.
गेल्या पाच सहा महिन्यापासून chalisgaon तालुक्यात बिबट्याचा वावर होता. अनेक शेळ्या, गुरेढोरे खाल्ले आणि गेल्या दीड ते दोन महिन्यापूर्वी दोन तरुणांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. त्या हल्ल्यातील मृत्युमुखी पावलेल्या तरुणांना वन विभागातर्फे नुकसान भरपाई देण्यात आली. गेल्या एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तांबोळे येथील स्नेहल विजय पाटील नावाची मुलगी वर बिबट्याने हल्ला केला असता ती पळत सुटली. पळत सुटल्यानंतर तिने वि विहिरीत गेली आणि विहिरीत पडल्यानंतर तिचा मृत्यू पावला, मृत्यू झाली ती. त्यानंतर आज पावेतो वन विभागामार्फत स्नेहल विजय पाटील हिच्या वारसांना कुठलीही आर्थिक मदत झालेली नाही. आम्ही आज रोजी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन मागणी केली आहे की ही बिबट्याच्या हल्ल्यात स्नेहल विजय पाटील हिचा मृत्यू झालेला आहे. आजूबाजूच्या लोकांचा जाबजबाब घ्यावे, त्यांनी देखील बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेले आहे असे अनेक वेळा वन विभागाच्या वन विभागाला सांगितले, परंतु आज पावेतो वन विभागाने स्नेहल विजय पाटील हिच्या वारसांना कुठलीही आर्थिक मदत केली नाही. त्यामुळे आज आम्ही मागणी केलेली आहे आणि लवकरात लवकर वन विभागाने स्नेहल विजय पाटील हिच्या वारसांना आर्थिक मदत करावी, अन्यथा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी.